फुगाटल्यावर इंग्लिश बोलतात.
तुझे डायलॉग व माझ्या इसे.
अरे कशाला काय? हा, शी.
म्हणजे शेंबूड लावलंय?
नाही रे.
कशी पण लावलंय?
काय रे सोन्या?
मला अशी नजर वाटलं जास्तच चढली आहे.
जास्ती चढली?
माझ्या हातावरती तंबाखू दिसत नाही ती.
बघू.
हं?
अरे सोन्या, तुझी तंबाखू बाजूला ठेव.
काय झालं?
बघ, आयटम आली.
पटू, पटू.
पटू?
तुझ्या तर. काही नाही हो, माझ्या शूज मध्ये ना दगड अडकला होता, तोच काढत होते.
दगड? काय रे सोन्या?
आज तुला प्रत्यक्ष पाला पेरमत फिरतो ना.
पिरमात नाही रे, दारू पिऊन पडलो.
नाही, आई शपथ, मी पाला पेरमतच पडलास तू.
खरं?
हो.
हा, ही लोका बरोबर बोलत. माणूस पिरमात पडला का असा रस्त्यावर ये. ए, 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 सोम्या, इकडे. आपण ना विक्रमगडला जाऊ, चल.
इकडं? कसे?
अरे कशाला काय, तिकडं पोलिसांनी पोरी बघायचंय.
पोरी?
अरे पोरी नाही रे, पोलिसांनी तिथं कार्यक्रम ठेवेल आहे.
मग काय? अच्छा.
तो नांगाया जायचा.
गोम्या, तू आता पोलीस बिलीस बनायचा विचार करतोस का काय?
केलता.
कधी?
फार वर्षापूर्वी, गेल्या महिन्यात.
आणि मग काय झालं?
काय झालं? साहेबांच्या समोर असा उभा राहिला.
अच्छा. मग काय झालं?
साहेबांनी मना बघितला आणि म्हणलं, "काय रे टायसून, टेबलावर उभं राहा."
मग?
मग काय, मी गेलो टेबलावर उभं राहा.
अरे, अरे, अरे.
ना माझी हाईट बघितली, हाईट काय वाढत नाही.
तरी मी सांग, ढेकणं उद्या तू आणि पोलीस भरती कुठे चालला?
ए, ढेकून कोणाला बोलतो तू? ए, ढेकून नाही बोलायचं.
मग काय बोलू?
मच्छर बोल, मच्छर. ए, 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 सोम्या.
काय रे गोम्या?
ते जाऊ दे, चल. आपण विक्रमगडच्या पोरी नांगाया जाऊ, चल.
तुला सांगत तू, विक्रमगडच्या म्हणजे डिस्को एकच नंबर.
हा ना, हा, एकूच न. ए पण सोम्या,
काय रे गोम्या?
एकूच नंबरची एकच पटली तर?
माझी ती.
ए, तुझी नाही, माझी माझी.
माझी ना.
तुझ्या नाकाचा भोंड फोडी ना.
बोल ना मी पण.
अरे तुझी नाही, माझी नाही.
मग काय?
आपण छापा काटा करू. छापा आला तर माझी, काटा आला तर तुझी.
आणि
चल चल, गाडीची चावी दे, चल.
चल चल चल. नाही, गाडी मी चालवा.
गाडीची चावी दे.
चल.
ए नेहमी नेहमी तूच काय गाडी चालवा ना?
मग मी मोठा.
हा, मला माहित आहे तुझी आयडिया.
हा हा
हा, मायला सवता गाडी चालवतोय, मग समोर या पोरी दिसत त्या तुला नांगत, माना कोण नांगत नाही.
हा. मग हम्म,
माझी हाईट कमी, तुझ्या माग असा लपून राहतो मी, आम्ही दिसणार कसा लोकांना?
हम्म. अरे गोम्या, एक सांग तू, मग मागावून असं ओखून पाहायचं ना.
कसा रा असा?
अशा. हा.
हा मग चल.
अरे ही गाडी आहे ना, चल चल
गाडी कुठे आहे आपली गाडी? हा चल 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 चल, गेर चल चल. हा चल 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 चल.
काढायचं.
अरे लेका, एका बाईक वर ट्रिपल सीट अलाव नाही, साहेब मारतात लय. पण
अबे एकदम गच्चे शर्मा गाडी भेटली का रे मरायला? चेंगरू चेंगरू उचलून काय तुला काय?
भुसलाव त्याला, भुसलाव.
अबे साले, स्टंट मारता काय?
ए तुला भुस भुस पोलीस.
ए, काय फालतूगिरी चाललंय? चल गाडी साईडला लाव. साईडला लाव.
साईडला गाडी, साईडला
गाडी गाडी साईड.
लवकर.
साईडला साईडला.
बरं.
काय साहेब, कुठे चालले तुम्ही?
काय साहेब, कुठे चालले तुम्ही? तुम्ही काय रस्ता बिस्ता चुकला का काय?
अरे अरे
अशा आव्हानात आम्ही ऐकले असं ना, हे सरळ डाव्या अंगाला वळा, दोन पावला पुढे जा. हा हा,
ए!
चार पावलं मागे या नाशा डाव्या हाताला वळला की समोर नाईक पाडा, तुमचं पोलीस स्टेशन तिथे जा.
हा, हा. आता ते गोम्याने सांगलं ना, तिथेच तुम्ही जा.
हा जा.
अरे.
साहेब.
तर मीच रस्ता चुकेल, साहेबांबरोबर रस्ता दाखवेल. साहेब, योच रस्ता जाय ना विक्रमगडला? Thank you, bye bye, good night, love you.
ए, लवली वाल्या, चल मागे. या तुझ्या माणसाला उठव.
ए सोम्या, अरे कुठे गेलं? ए सोम्या, अरे लेका, तू पण पिरमात पडला का काय?
हा?
हे, उठ उठ.
ए, सरळ बरा.
सरळ सरळ उभा राहा.
काय रे, दारू पिऊन गाडी चालवता?
नाही, आयुष्यातच नाही. काय रे तू?
मी तर दारूचा वास पण घेई नाही.
मी पण नाही. देवा शपथ नाही वाटत होती. हा, हा, हा.
हो तिकडे. साले बिनकॅप ड्राईव्ह करता. ए, तुझा हेल्मेट कुठे आहे रे? हेल्मेट का नाही घातलास?
ते काय आहे ना साहेब, गाडीवर बसलो का माझी केसाची स्टाईलच खराब होती ना.
हा.
आणि तू रे जिल्ह्यासारखे केस तुझे, काय प्रॉब्लेम आहे?
हा. काय साहेब, आधीच माझं तोंड एवढूस टिटवी एवढं, त्यात हे हेल्मेट एवढं मोठं असं घातलं ना की माझं थोबाडच दिसत नाही. मग मला पोरी पटणार कशा?
अबे तुझ्यासारखा थोबडा कोण बघणार आहे रे?
हे, कोण बघणार म्हणजे इका एवढी लोक आले तर आयता वेळ लागला गो बाय.
साहेब, नाही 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 नाही
लय स्टाईल मारायला पाहिजे ना तुम्हा लोकांना.
नाही नाही साहेब, नाही
आज तुमची स्टाईल बाहेर काढतो साहेब. फाडा त्यांचा.
चला रे, पावती फाडा.
साहेब, नाही, साहेब.
अरे चड्डी नाही रे, पावती फाडा.
चला रे, पावती फाडा. नाव सांगा तुमचं.
पावती पावती
साहेब, साहेब,
ए साहेब, पावती
अरे सरळ उभा.
पावती.
अरे हो तिकडे.
ए हो, चल उभा राहा इकडे जरा.
चल गपचूप उभा राहा.
बसा.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे रे पावती फाडायला?
प्रॉब्लेम.
अरे चल, उठ. काय झालं ते सांगा, कशाला रडता? उठ.
साहेब, बायको बायको साहेब, बायको
काय झालं साहेब? साहेब, बायको बायको
साहेब, बायको बायको.
साहेब, बायको साहेब,
अरे हो तिकडे.
अरे तिकडे उभा राहा.
बायको बायको करताय, काय झालं बायकोला?
ए, उठ.
अरे काय झालंय बायकोला?
साहेब गरोदर आहे.
हं?
गरोदर आहे. साहेब गरोदर आहे.
अरे चुप! गरोदर आहे ना, मग चांगली गोष्ट आहे ना,
हं? चांगली गोष्ट.
मग कशाला रडताय उगाच?
कशाला रडते म्हणजे?
साहेब हॉस्पिटलमध्ये आहे. साहेब हॉस्पिटलमध्ये आहे.
ए, उभा राहा.
अरे गप! कोणाची बायको आहे?
याची
साहेब
म्हणजे
हं?
माझी बायको, साहेब, माझी बायको, साहेब, माझी बायको.
साहेब
ए, उभा राहा.
ए सोन्या, इकडे त्याच्या आईला जास्ती गोंगाट नको करू. मला सांग, माझा लगीन झाला नाही तर माझी बायको कुठून आली? आली तर आली, पोटूशी राहिली.
गोम्या, गोम्या काय कधी करतो?
हं.
तुला आठवण ना, तुझी बायको हॉस्पिटलला आहे रे. मारो का करतोय रे? पोलिसाचं काम करतोय. साहेब बायको
माझी बायको दवाखान्यात आहे ना,
आहे रे.
तिला बघायला कसा जाऊ ना?
हा, बोलायचं आहे तर मग काय लगेच काय लगेच दादा.
तिचा माझ्या पोराचा कसा बघू?
साहेब बघावं बघा करत कधी आई होऊ शकते?
अरे तुझ्या आईला आई नाही रे बाप बाप.
हो साहेब, कधी बाप होऊ शकता साहेब? साहेब, साहेब सोडा.
अरे गप बसा रे, मगासपासून किती किती लावलंय. चला उभ्या.
ए, उठ.
या पडला काय?
ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. ए चल चल, साहेबांनी ठीक आहे सांगितलं, चल.
काय गंडवलं रे साहेब.
ए चला इकडे मागे या.
ए, चला इकडे.
तुम्हाला कोणी जायला सांगितलं?
तुम्हीच तर सांगितलं.
मी बोललो कधी?
हं? हे काय आत्ताच विचारा याला, विचारा.
काय रे, मी यांना बोललो जायला? बोल.
हो हो.
नाही, नाही.
ए, अरे मी तुम्हाला कधी सांगितलं जायला?
अरे दारू प्यायली आम्ही, चढली तुला. अरे आत्ताच तर बोलला ना तू जा म्हणून.
अरे मी नाही सांगितलं रे, तुम्हाला सांगितलं साहेबांनी थांबायला, तुमची चेकअप करायचा बाकी आहे.
हं.
अरे तू पोलीस आहेस का? पोलीस आहेस? मग तांबट चौकशा कशाला करतो?
नाही साहेब.
गप्प बस तिकडे.
नाही साहेब.
साहेब.
मारू मारू तुला मारू.
नको नको.
साहेब.
थांब.
तरी मी सांगत होतो आमच्या संतोष भामरे डायरेक्टरला, या नाटकात मला नको घेऊन.
परत हेल्मेट पण नाही त्यांच्याकडे, काय करायचं?
हे धराल बा.
सरळच भाऊ.
लायसन्स आहे काय?
हं?
लायसन्स आहे का?
लायसन आहे आहे आहे. हे सोम्या बाजूला आहे. आहे साहेब, आहे ना लायसन, आहे ना लायसन आहे.
दाखव.
दाखवतो ना.
दाखव.
खिसा मोठा आहे ना, हात जात.
ए, काय टाइमपास चाललाय?
ए, आठवलं साहेब, लायसन आहे पण ते बायकोच्या गळ्यात आहे आणि ती ऍडमिट आहे. तर मी तिथं जातो दवाखान्यातनं, तिच्या गळ्यातनं लायसन काढतो, घेऊन येतो ना तुम्हाला दाखवतो.
ए, झालं काय?
ए, इकडे.
दारू पिते. उभं राहा. हा? उभं झाले. हा?
चला, मगासपासून मजाक मध्ये काय घेतला, जास्तच मजाक करायला लागल्या.
झाले, नीट उभं राहा. हा?
आणि काय रे, तुला बायकोची गेली ते लायसन्स दाखवायचे, फक्त लायसन्स काढतो का? हो का? घ्या लवकर.
झालं? चल लवकर.
घ्या लवकर.
ए, नीट उभं राहा.
थांबा साहेब, खरी सांगतो आम्ही.
आता लाईनीवर.
साहेब, खरी सांगतो आम्ही विक्रमगडचा कार्यक्रम पाहिजे तुमचा जाऊ साहेब, माफ करा.
काय साहेब, सगळे मोठे मोठे साहेब तिकडे आले कार्यक्रम बघाया, तोच कार्यक्रम बघा, आम्ही बी जा.